पप्पा, मी आंघोळ केली.
आंघोळ केली?
हा, पण मला दात घासायचे, ब्रश द्या ना.
माऊली, धर हा तुझा ब्रश, कोलगेट.
हा? हा. हा.
आंघोळीच्या आधीच दात घासायचे ना तू?
हा हा ना, विसरलोच ना ते.
हा. विसरला?
हा.
चांगले दात घास. असे दात कर असे गिळून नाही घ्यायचे बरं का toothpaste.
हा.
ई कर, असे दात कर, असे दात कर ना आणि घास. हा, असे रोज दात घासायचे दादू.
हा, कसे पण.
मग आज विसरला का तू?
हा.
बर, पटापट घास, आपल्याला गावात जायचं आता.
हा.
इथून नको थुकू खिडकीतून.
हा.
बाहेर जाय थुकायला.
तो नाही.
मग?
पाहतो इथून.
माऊली, दात घासून झाले असेल तर घे पाणी, गुळण्या कर चांगले, तोंड धुवून काढ.
त्याला ब्रश धुतो.
दे इकडे ब्रश. गुळण्या कर चांगली, चूळ भर. तिकडे कुठे चालला?
इकडे लय चटके बसत आहे पायाला.
हा.
माझा पाहणं कशी झाले.
दात निघाले, एकदम चकाचक निघाले. हा.
हम्म.
मोत्यासारखे चमकायला लागले.
हा.
हे दोन्ही ठेव तिकडं आता. रोज दात घासायचे सकाळी उठल्यावर. हा.